श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देवाची आज्ञा मानून या संदेशाचा जो कोणी स्वीकार करेल त्याच्या आयुष्यात पुढील 5 मिनिटात तो खूप काही सुख, आनंद एकत्रित करू शकेल. पुढील काही मिनिटे देवाच्या या पवित्र संदेशाला दिल्यास तुमच्या जीवनातील त्या सुखद बातम्या, आनंद तुम्ही एकत्र करू शकाल. पुढील काही मिनिटे या संदेशाला देऊन तुमच्या जीवनात ते सर्व आनंद एकत्रित करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर सज्ज असाल तर होय म्हणून या संदेशाचा संपूर्ण स्वीकार करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आयुष्यातून काही काळातच असे जे काही त्रास आहेत ते हरपून टाकणारे आशीर्वाद मी तुला देणार आहे. कारण तुम्ही त्या त्रासापासून खूप काही लांब जावे अशी तुमची इच्छा आहे. तेव्हा ते त्रासच आता संपवून टाकणारे आशीर्वाद मी तुम्हाला देऊ इच्छितो. तुम्ही खूप कंटाळला आहात, तुम्ही खूप त्रासाने ग्रस्त आहात, पण आता विचार करणे थांबवा. त्या वेदना, ते दुःख त्या रात्रीच संपवण्यात आले आहे. काल खूप काही तुमच्या मनाप्रमाणे घडले आहे. तुम्ही भक्तीत खूप काही देवाचे चिंतन केले आहे. तुम्ही जी काही मनोभावे सेवा केली आहे ते सर्व काही माझ्यापर्यंत येऊन पोहोचले आहे. तुम्ही आणि तुमच्या प्रियजनांनी माझ्याकडे केलेली विनंती, प्रार्थना आणि माझी सेवा मी स्वीकार केली आहे. याचे प्रत्यय तुम्हाला या 2 महिन्यात येणार आहेत. तुम्ही जेव्हा कधी माझ्याकडे येऊन ती प्रार्थना करता, तुमच्या वेदना, दुःख हरण व्हावे, तो त्रास कमी व्हावा, तर विश्वास ठेवा की ते सर्व काही कमी होण्यास अगदी या क्षणापासून सुरुवात होत आहे. तुम्ही तुमच्या प्रार्थनेला महत्त्व द्या, कारण प्रार्थना ऐकल्या जातात. देव तुमच्या प्रार्थना स्वीकार करतो. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाचे खूप काही आभार मानून देवाने जे काही दिले आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करता, तेव्हाही देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. तुमची केलेली मनोभावे सेवाही पाहत आहे. विसरू नका की देव तुमच्या आजूबाजूला आहे. देव तुमची प्रत्येक प्रार्थना, तुमची प्रत्येक सेवा स्वीकार करत आहे.
तुम्ही घेतलेले संकल्प पूर्ण करण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करतो आणि तुमच्यासाठी ते दरवाजे उघडतो जिथून तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे कायम स्वरूपाचे आहेत, जे इतर कुणालाही नाही तर त्याच बाळाला प्राप्त होतील ज्यांनी तो संघर्ष पाहिला आहे, ज्यांनी ती प्रार्थना केली आहे. आता तुम्ही निश्चिंत असावे, कारण देवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होणार आहे. तुम्ही पाहिलेले स्वप्न साकार रूप घेत आहे. अगदी तुम्हाला काही क्षणात, काही काळात याचा अनुभव येणार आहे. तुम्ही तयार आहात? तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणा. देवाचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा, कारण ते तुम्हाला काळजीतून मुक्त करण्यासाठी येत आहेत. देव म्हणतात, तुमचे नातेसंबंध अधिक आणि आनंदी होणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची विचारात घेऊन माझी प्रार्थना करत आहात ते सर्व काही दिल्या जाणार आहे, ज्यात तुमचे कुटुंबाचे सुख अधिक वाढू लागेल, तुमच्या क्षमता अधिक वाढवल्या जातील, कारण देव तुमच्यावर प्रसन्न आशीर्वादासह ते सर्व काही पाठवत आहेत जे तुम्हाला देवाकडून हवे हवेसे वाटत आहे. देव म्हणतात, बाळा, आजचा तुझा दुःख संपून मोठी मनोकामना पूर्ण होण्याचा दिवस आहे, म्हणूनच हे तुझ्या डोळ्यासमोर आले आहे. या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार केल्यास तुमच्या जीवनातील गरिबी, कर्ज नाहीसे होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. कधीही स्वतःला कमी लेखू नका, कारण कधीकधी तुम्ही न मागितलेलेही देव तुम्हाला चमत्कारांच्या रूपात, आशीर्वादांच्या रूपात देत असतात. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशस्वी ठरणार आहात, कारण देव तुमच्या सर्व काही उणीवा जागृत करत आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही तुमच्या उणीवा दूर करून तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद स्वीकार कराल, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा आशीर्वाद तुझ्यावर त्या आनंदाच्या वर्षावासारखा वर्षाव करेल आणि तू तुझ्या आयुष्यातील ते सर्वोत्तम आशीर्वाद प्राप्त करशील.
कधीही स्वतःला एकटे मानू नका, कारण देव तुमच्या सोबत आहे आणि तो निरंतर तुमच्या सोबत असेल. शांतता राखा, निष्काळजी होऊ नका, पण स्वतःला त्रास करून घेऊ नका. देव म्हणतात, तुमच्या 7 पिढ्यांची गरिबी दूर करणारे आशीर्वाद मी एका क्षणात देऊ शकतो. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, प्रार्थना करा, कारण ती प्रार्थना ऐकल्या जाते. तुम्ही जर खूप काही काळापासून त्या खूप काही गरिबीने, त्रासांनी आणि त्या अशा गोष्टींनी त्रस्त असाल ज्या काही तुमच्या जीवनातून नेहमीसाठी दूर कराव्या अशा तुम्हाला वाटत असताना देव तुम्हाला मदतीचा हात देणार आहे. देवाची मदत हवी असल्यास होय देवा, मला तुझी मदत हवी आहे असे टाईप करा. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाचे संदेश ऐकाल तेव्हा ते मनापासून ऐका, कारण ते तुमच्यासाठीच निर्माण केलेले आहेत. देवाने ते तुमच्यापर्यंत पाठवणे हे तर त्याहून एक चमत्कारिक आहे. म्हणून जेव्हा तुमच्यापर्यंत ते पाठवल्या जातात तेव्हा त्याचा मनापासून स्वीकार करा. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि आनंददायक आहे. तुम्ही ज्या कल्पना केल्या होत्या त्याही पलीकडे आशीर्वाद देण्यासाठी देव आज तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या जीवनातून ते सर्व काही संघर्ष संपताना तुम्हाला अनुभव होणार आहे. जर तुम्ही या अनुभवासाठी सज्ज असाल तर ते तुम्ही नक्कीच घ्याल. देवाची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहावी यासाठी तुमची केलेली प्रार्थना देव स्वीकार करत आहे. प्रत्येक भक्तांनी मनोभावे केलेली प्रार्थना देव ऐकत आहे. आनंदाचा दिवस आहे, कारण देव तुमच्यापर्यंत आले आहे. देव म्हणतात, बाळा, आरोग्याची काळजी करू नकोस, संपत्तीची काळजी करू नकोस. आर्थिक संपन्नता तुम्ही प्राप्त कराल आणि आरोग्य देखील तुम्हाला प्राप्त राहील, कारण दैवी संकेत काही तुम्हाला सांगू इच्छित आहे. ते जर तुम्ही स्वीकार केले तर तुमच्या आयुष्यात अगदी पुढील क्षणाला देखील चमत्कार होऊ शकतो. तुम्ही फक्त ते नष्ट करा जे तुमच्यासाठी तुम्हाला कठीण वाटत आहे, कारण ते तुमच्या हाती आहे. कधीकधी काही गोष्टी तुम्ही मनावर ताण देण्यासारख्या स्वीकार करता, त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तुम्हाला देव दाखवत असतात, पण तुम्ही त्याचा स्वीकार करून ते खूप काही काळापर्यंत धरून ठेवता. म्हणून त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधा. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत असताना तुम्हाला फक्त त्यावरून चालणे आहे.
देव म्हणतात, तू जी काही अपेक्षा करत आहेस त्यातील आशीर्वाद तुला प्राप्त होतील. जेव्हा आनंदाने तुम्ही भरून उठता तेव्हा तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडू लागतात. तेव्हा आनंदी राहा. आनंदी राहिल्याने तुमच्यासाठी समस्या संपतील, तुमच्यासाठी प्रश्न संपतील आणि देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, आज या 24 तासात तुम्ही एक आनंदाची बातमी स्वतःकडे आकर्षित करत आहात. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते तुमच्या मार्गात दिल्या जात आहेत. कुणाची गरिबी नष्ट केल्या जाईल तर कुणाला ते खूप काही आनंदाचे क्षण मिळतील, तर कुणासाठी एखादे नाते जुळून येईल, तर कुणासाठी ते एखादे कार्य असेल जे खूप काळापासून अर्धवट राहिले असेल ते पूर्णत्वास जाईल आणि आनंदाची बातमी प्राप्त होईल. देव म्हणतात, प्रत्येकाचा आनंद वेगवेगळ्या गोष्टीत आहे. त्याचप्रमाणे जो इच्छितो त्याला तेच आनंद प्राप्तही होतात. जर तुम्ही तुमच्या वेदना संपवण्यासाठी देवाकडे प्रार्थना करत आहात तर नक्कीच तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल. तुम्ही तुमच्या यशस्वीतेसाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला यशदायी बनवण्यासाठी माझे आशीर्वाद, माझा चमत्कार येत आहे. विनाकारण काहीही घडत नाही. जेव्हा तुम्ही ते प्रयत्न करता तेव्हा ते घडू लागते. तुमच्या इच्छा प्रगट करा, कारण त्या देवाजवळ पोहोचवल्या जात आहेत. तुम्ही जेव्हा वेदनेतून बाहेर याल तेव्हा तुमच्यासाठी एक आनंद असेल जो तुमच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रवाहित केल्या जात आहे. तुम्ही तुमच्या वेदना देवाला सोपवून निश्चिंत असलात तर तुमच्यावरील अटळ संकट देखील टाळल्या जाईल. तुम्ही विश्वास ठेवून देवाची प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते. कुठल्याही क्षणी चमत्कार होऊ शकतो. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण देव तुमची प्रार्थना या 24 तासात तुमच्या इच्छेसकट तुम्हाला देऊ इच्छितात. जर तुम्ही हे स्वीकार करत असाल तर चमत्कार होतील, तुमचा भाग्योदय होईल. जेव्हा तुम्ही भाग्योदय होण्यासाठी प्रयत्न करत आहात तर तुमच्या आयुष्यातील, तुमच्या नात्यातील गोडवा, प्रेम, आनंद, आपुलकी, जिव्हाळा आणि तुमचे ते अटूट नाते तुम्हाला अधिक प्रेमासहित प्राप्त होतील. तुम्ही नशीबवान आहात, कारण तुम्ही भाग्याचे ते द्वार उघडत आहात. तुमचा भाग्योदय निश्चित आहे, कारण देवावर केलेला विश्वास आता जिंकणार आहे. जेव्हा तुम्ही प्रयत्न करता तेव्हा ते मोठे यश तुमच्या द्वारात येते. त्याचप्रमाणे काहीतरी या 24 तासात घडणार आहे. तुम्ही तुमचे जीवन उच्च स्तरावर जाताना अनुभव करणार आहात. देव म्हणतात की मी तुझ्या त्या शत्रूंना खाली पाडण्यासाठी तुला शक्ती दिली आहे, कारण त्यांनी तुझ्यासाठी ते सर्व काही त्रास निर्माण केले होते. त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही मी तुला दाखवला आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, आजचा शुभ दिवस तुमच्यासाठी खूप आश्चर्यकारक आहे, कारण तुम्ही ज्या काही गोष्टी ठरवत आहात त्या गोष्टीत उशीर न होता अगदी योग्य वेळेवर ते तुम्हाला दिले जाईल, ज्याच्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. तुमच्या प्रार्थना, अपेक्षा आणि इच्छा देवापुढे प्रगट करा. देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करत आहे. देवाचा हा दिव्य चमत्कारिक संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल त्या क्षणापासून मनोभावे तुम्ही जरी मानस पूजा केली, जरी तुम्ही तारक मंत्र म्हटला, जरी तुम्ही स्वामींचा मंत्र म्हटला, तरी ते सर्व काही एकत्रित करून देव पाहत आहे. तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. जे कोणी मनोभावे देवाची प्रार्थना करतात तेव्हा ती वाया जात नाही, तर ती चमत्कारात परिवर्तन होऊन तुमच्याकडे आशीर्वादाच्या रूपात पाठवली जाते. देव म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यात खूप काही परिवर्तन घडणार आहे. स्वामींचे हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणा. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने अनपेक्षित आशीर्वाद, दैवी चमत्कार, भरभराट आणि तुमच्या मार्गात दैवी चमत्कार देणारे ठरू शकते. जर तुम्ही या क्षणालाही प्रार्थना करत आहात तर विश्वास ठेवा की तुम्ही जे काही मागत आहात ते कल्पनेच्याही पलीकडे तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही आज ज्या काही कल्पना करता त्याहीपेक्षा दुप्पट देण्यासाठी देव तुमच्यापर्यंत हा आशीर्वाद पाठवत आहेत. प्रथम आपण देवाचे आपल्या जीवनात सतत उपस्थितीबद्दल आभार मानूयात, कारण देवाने तुम्हाला जे काही दिले आहे, आपल्याला जे काही दिले आहे त्याबद्दल आपला विश्वास असणे आणि त्याबद्दल आभारी असणे तितकेच महत्त्वाचे आहे. ती देवाची उपस्थिती आहे जे आपल्या सभोवताली देव आपल्याला दर्शवत आहेत. देव आपल्यासाठी जे काही करत आहेत, मग त्यातून आपल्या साध्य होणाऱ्या जीवनातील काही कठीण गोष्टी असोत, काही आशीर्वाद असोत, काही चमत्कार असोत, ज्या देवाने आपल्याकडे पाठवले आहेत किंवा देवाने दिलेली ती प्रिय नाती असोत, ज्यातून आपल्याला प्रेम, आनंद, आपुलकी आणि अमर्यादित प्रेम मिळत आहे. त्याचप्रमाणे देवही आपल्याला ते अमर्यादित प्रेम देत आहेत, ज्यामुळे आज आपण आपल्या प्रत्येक कार्यात यशस्वी ठरत आहोत. तर देवाचे आभार माना आणि देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त करा, कारण देव प्रत्येक क्षणाला आपल्याला खंबीरपणे उभा करतो. ज्या कठीण काळातही आपण हार मानतो त्या ठिकाणीही देव आपल्याला उभा करतो आणि लढण्याची ताकदही देतो. जेव्हा जेव्हा आपले शत्रू आपल्यावर चाल करू लागतात, आपल्याला खूप काही कमी दाखवू लागतात आणि आपली हार करण्यास उत्सुक असतात, त्या क्षणाला देव आपल्याला खंबीर बनवतो, ते धैर्य देतो, ते सर्व काही शक्ती प्रदान करतो की आपण त्यासोबत लढा देऊन ते जिंकण्याची तयारी करतो आणि देव आपल्याला जिंकवून तो बक्षीस म्हणून आपल्याला ती जीत प्रदान करतो आणि आपण एक विजेता होतो. त्या क्षणालाही देवाचे आभार माना, कारण आपण प्रयत्न करतो पण यश मात्र देवच देतो. प्रत्येक कार्यात तुम्ही जेव्हा यशस्वी होता तेव्हा देवाचे आभार मानता का? देवाकडे तुम्ही जे काही मागता ते मिळाल्यावर त्यांचे आभार मानता का? जर आभार मानत असाल किंवा नसालही मानत तर आजपासून मानणे सुरू करा. देवाची प्रार्थना आणि आभार मानणे हे देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचे एक माध्यम आहे. तुम्ही जेव्हा प्रार्थना करता तेव्हा काही मागत असता आणि जेव्हा कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा ते भाव दर्शवता की तुम्ही तेव्हा आम्हाला हे सर्व काही दिले आहे त्याबद्दल धन्यवाद. जे काही नाते, प्रेम, कार्य आणि जी काही प्रगती दिली आहे त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद व्यक्त करा, आभार माना, कारण देव त्याहीपेक्षा आपल्याला अधिक देत असतात जे आपण मागत असतो. तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे का? स्वामी शक्तीवर असल्यास होय देवा, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. देवाची शक्ती अफाट, अनंत लीलेने, अनंत ऊर्जेने भरलेली आहे. सतत आपल्या आजूबाजूला काही दैवी चमत्कार घडत असतात. आपण कधीकधी काही विचार करतो आणि पटकन देव आपल्याला चमत्काराच्या रूपात ते प्रदान करतो. तेव्हा देखील आभार माना, कारण आभार आणि प्रार्थना दोन्हीही देव स्वीकार करतात. स्वामी माऊलीचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीची ही दिव्य शक्ती सतत आपल्या आजूबाजूला आहे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
लिहायला विसरू नका. स्वामी माऊली सतत आपल्यावर कृपाळू राहो, दयाळू राहो यासाठी प्रार्थना करा. प्रार्थना स्वीकार होते. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवला आहे त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश प्राप्त होऊन त्याच्या समस्या अलगद सोडवण्यासाठी मी त्याला कुठल्याही प्रकारची मदत करू शकतो, कारण मी तुमचा देव आहे. माझ्यात ती अद्भुत शक्ती आहे जी तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मार्गी लावू शकते. तुम्ही ठेवायचा तो विश्वास आणि श्रद्धा, भक्ती. जेव्हा तुम्ही श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाने माझ्याकडे येता तेव्हा चमत्कार घडू लागतात. जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात चमत्कार व्हावे असे वाटत असेल तर प्रयत्न करायला चुकू नका, कारण जो जो प्रयत्न करतो तो कधी अयशस्वी ठरला आहे असे कधीही मी घडू देत नाही. माझ्या प्रिय बाळा, तुम्ही तुमच्या चांगल्या प्रार्थना, तुमच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना माझ्यापुढे प्रगट करा. मी त्या पूर्ण करण्याचा आशीर्वाद तुम्हाला देईल. आज जे कोणी हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या जीवनातील दुःख, संकट, त्रास आणि क्लेश बाहेर पडणार आहेत आणि त्यांच्या आयुष्यात सुखद अनुभव, आनंद क्षणोक्षणी त्यांना माझी जाणीव आणि माझे चमत्कार अनुभवायला मिळणार आहेत. तुम्ही जी काही सेवा करता ती स्वीकार केल्या जात आहे. ती करताना मनात कुठेही शंका घेऊ नका, कारण मी माझे कार्य निरंतर सुरू ठेवतो. तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो, ते कायमस्वरूपी असतात. त्याचा स्वीकार करा. आपल्या जीवनात आनंदी राहा, कारण आनंद वाटल्याने अधिक वाढतो, म्हणून तो वाटण्याचाही प्रयत्न करा. चांगले कर्म निरंतर आपल्या आयुष्यात जोडून घ्या, कारण ते निरंतर तुमचे भविष्य बदलत असते. जेव्हा काही कठीण येते तेव्हा तुम्ही केलेले चांगले कर्म फळाला येते, म्हणूनच चांगले कर्म करत राहा. कुणाची मदत करण्याची वेळ, संधी तुम्हाला प्राप्त होत असेल तर ती अवश्य कुणाची मदत करून पूर्ण करा, कारण माझे आशीर्वाद निरंतर त्याच्यासोबत असतात जो कधीही कुणाचेही मन दुखवत नाही, इतरांना सहाय्य मदत करतो, त्याच्यासोबत मी निरंतर असतो. तुम्ही तुमच्या सच्च्या जीवनात सच्चाईच्या सोबत पुढे जा. आपल्या जीवनामध्ये सत्य आणि कायम चांगले वागा. मी सतत तुमच्या पाठीशी उभा असेल. मी तुमच्या कल्याणासाठी ते प्रत्येक कार्य करेल आणि तुमच्या पाठी उभा असेल. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी शक्तीत दंग रहा. स्वामी शक्ती स्वीकार करा आणि स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा.
दैवी चमत्कार घडू लागतील. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी माऊली तुम्हाला खूप काही चांगले आरोग्य प्रदान करून तुम्हाला सुख, संपत्ती, आरोग्य, आनंद आणि विपुलता भरभराटीने तुमचे जीवन भरून देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.